गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. आम्ही उठलो आहे आज 5 वाजता सकाळी. आता वाजता आहेत बघा 6 आणि आम्ही चाललो आहे आता खाटू श्यामला. तर आमच्या आईने बघा आमच्यासाठी बनवले आहे सकाळी सकाळी चपाती आणि तिकडे बटाट्याची चटणी. म्हणजे आम्हाला डब्बा घेऊन जायचा आहे ना, त्यासाठी आई सकाळीच उठली आहे. हा काय
तिकडं बघा, रात्र झाली, रात्र
रात्र झाली का? सकाळ झाली आता.
रात्री सकाळी
तर आम्ही निघणार आता इथून डायरेक्ट बोरिवलीसाठी. बोरिवलीहून मग आमची ट्रेन आहे 9 वाजता. तर चला बघू आम्ही आता ट्रेन आम्हाला लोकल कशी भेटते, कारण की बाहेर पाऊस चालू आहे, अजून वेळ आहे निघायला. तोपर्यंत थांबतो आणि मग निघूया. सकाळी सकाळी नाश्ता पण करून झाला आहे आणि चहा पण पिऊन झाली बघा. आणि मी नाश्ता केला आहे आज चपाती आणि बटाट्याची चटणी केली होती आईने सकाळी सकाळी, मस्त ते खाल्ली.
ठेसा
ओमने पण खाल्ली. हे ओमा, ओमची तयारी रेडी झाला आहे.
ठेसा
ओम एकदम म्हणजे जाण्यासाठी की कधी निघतात पप्पा, कधी निघतात पप्पा.
ही पॅन्ट का घेतली रे?
परंतु पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळे आम्ही थांबलोय.
घेतोय मी तुला काय
काय घेतोय?
ती पॅन्ट कशासाठी घेतोय माहिती मी?
काय झाले?
मी पॅन्ट राहू दिले थंडी बिंडी बाजू
थंडी मिंडी वाजली तर राहू दे.
राहू दे ना नुसती. मी काय म्हणते ना, असं कागद तिथे पेपर आणले
हा यात आमचा डब्बा बांधून देते.
कारण मला चटणी बांधून शेंगदाण्याची, शेंगदाण्याची चटणी.
हा हा थोडीशी मा
हे बाय आताच केली जरा थोडंसं असं.
मस्त आहे टाक. होमासाठी जास्त खायला लागतं ना. काय रे ओमा?
मग मला बटाट्याची चटणी
अरे ओमा,
मग बटाट्याची चटणी सांगितलं होतं त्यांना,
गोड गोड नाही मला.
सगळ्यांनाच खायला लागतं असं काही नाही, सगळेच. मला पण लागते भूक कधी कधी जोराची.
मला लागते भूक, साऱ्या राजाला बी लागते, सगळ्यांनाच भूक लागली.
सगळ्यांनाच भूक लागते.
हे याच्यावर युट्यूबच्या
ही तुझ्या डब्यात कसं काय जमीन राजा?
झाकणाचा डबा बांधतो दुसरा.
ओमा, ओमाची फेवरेट काय काय तिथे बांधून दे पहिले, नंतर बाकीचं बघू. काय रे ओमा,
तो मग ते फेवरेट सांगतो काय काय बांधतो
काहीच नाही.
चटणी
तू मग काही मार बांधतो बस.
ओमे येत नाही.
फोन आहे की आपा व्हिडिओ काढ ना बे.
ओम्याला राग आलाय आता, ओम्याला राग आलाय. पहिल्या पाय आता बस चालेल ना, रक्षा लावून घे थोडीशी मारा.
चलो मग बेटा
एखादी रक्षाची पुडी घेऊन जायला सोबत
चल रे बेटा, चल. बरं जाऊ दे, सॉरी सॉरी म्हणलं ना. चल चल बेटा.
काका त्याला हेलिकॉप्टर घेऊन
अजूनही चालू आहे तरी पण आम्ही निघालोय आता, कारण की आमची गाडी आहे 8ची, त्यामुळे आता वाजले 7:30. तर आई बघा ओमचा सर्दी आली ओमला.
औषध घेऊन गेलो.
आता बोरिवली स्टेशनला बघा आमचे मित्र पण आलेत. म्हणजे मॉलवाले मित्र, यांचा मुलगा आहे हा त्यांचा माणूस आहे एकदम फेवरेट. ओम ओम खातोय आमचा भेळ आणली ओमसाठी खायला. चला मित्रांनो, आम्ही आता इथून आमची ट्रेन येणार थोड्या वेळात, आम्ही इथून निघणार. आणि आता ट्रेन येणार 10-15 मिनिटात.
आता येणार ट्रेन 10 मिनिटांनी येईल.
आम्हाला माहीतच नव्हतं, आम्ही 6 नंबरवर बसलो होतो कधीपासून. आम्हाला वाटलं 6 नंबर येईल, 6 नंबर इंडिकेटर पण ते दाखवतं 6 नंबर, पण 8ला आली ट्रेन. चला ठीक आहे, नाश्ता करतो काहीतरी, कारण की मी सगळ्यांनी नाश्त्याला आणलंय घरून बांधून. त्यामुळे आमची मंडळी सगळी बसली बघा.
तुम्ही लावून घ्या.
काय लावतो ते नको आपल्याला, त्याच्या मोबाईलला बरं येते. तर आम्ही नाश्ता करतो आता. तर चला काय काय आणलंय बघू खायला.
अबा चार्जिंग करो.
आम्ही तर ठेसा आणलाय याचा बटाट्याचा. अजून शेटने काय आणलंय बघावं लागेल. शेट काढतोय त्याच्या पिशव्या. काय शेट केलाय?
रोटी सब्जी, चपाती आहे, भाजी आहे, दही आहे, मिठाई आहे,
रोटी सब्जी है. हा बस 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 बस.
अल्फा दही दे ना.
स्वीट आहे.
नाही बघा, आम्हाला आणलंय गवाराची शेंगा, एक चटणी आहे, चपाती आहे, त्यानंतर काजू कतरी आहे आणि लाडू पण आहे. आम्ही सगळे आता मस्त जेवण करतो. ओम पण करणार आहे. सर्वांचं झालाय मस्त नाश्ता करून सकाळी सकाळी. आता म्हणजे शेट पण एकदम हॅपी आहेत. आमचे शीट सगळे वरचे आहेत, पण आम्ही खाली बसलोय सगळे सगळे. ओम तुझा झाला का नाश्ता?
माझी ये
हो का? ओम बसला, अजून नाश्ता ओमचा बाकी करायचा. तर चला मग मित्रांनो, आम्ही चाललोय आता मस्त खाटू श्यामला. तिथले दाखवू मी तुम्हाला ब्लॉग बनवून कसा बनवतो तो. तुमची फुल धमाल चालू आहे आज. गाडीमध्ये बसलाय लय, म्हणजे लय इकडून तिकडे उड्या मारतोय.
क्या लाया हो? ओय ओय.
त्याचा ज्याने आम्ही लोक आता बसलोय ट्रेन मध्ये. आमचे म्हणजे आम्ही अजून जेवण काही केलं नाही. आता वाजले 2, म्हणजे आम्हाला आज रात आजचा दिवस पूर्ण आणि उद्याची म्हणजे आजचा दिवस आणि आजची रात्र पूर्ण.
आजची रात
आम्ही सकाळी 5-5:30ला जयपूरमध्ये उतरू. जयपूरमधून मग तिथून खाटू श्यामसाठी बसेस असतात, तिथून आम्ही जाणार पुढे. तर मी तुम्हाला तर आता ट्रेनमध्येच बसले असल्यामुळे आम्ही आता गप्पा चप्पा मारत मारत चाललोय. आमचे शेठ पण एकदम हॅपी आहेत. मेन कारण काय माहिती का, शेठने मला प्रोत्साहित केलं की खाटू श्यामला जायचंय म्हणून आम्ही शेठ बरोबर निघालो. नाहीतर आमच्या डोक्यात पण नव्हतं, म्हणजे मला वाटत नव्हतं की
म्हणजे आमचा चालला होता पण 6 महिन्यापासून ते कधी जायचे कधी जायचे, डेट फिक्स नाही होती असं.
हा मग तसंच असतं ना, कारण की जोपर्यंत माणूस मनाने तयार होत नाही तोपर्यंत देव पण बोलवत नाही असं म्हणतात ना. तर आम्हाला देवानेच बोलवलंय भेटायला, तर आम्ही चाललोय. आता आम्ही उद्या खाटू श्यामला पोहोचू. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आम्ही कुठं कुठं थांबतो, काय काय करतो ते सगळं तुम्हाला दाखवणार. आमचा जोडीदार अजमेरला जाणार आहे, हा याला अजमेरला जायचंय. तर हा अजमेरमध्ये मला येताना रिटर्न हा त्याच ट्रेन येणार आहे.
हा
रिटर्न पण आमच्या जोडीला आहे, परंतु हा पुढे अजमेरला जाणार आहे, आम्ही जयपूर खाटू श्यामला जाणार आहे. आणि शेठचा मुलगा पण आहे, त्याला पण हॉस्टेलला सोडायचंय, म्हणजे हा आमच्या बरोबर रिटर्न येणार नाही पुन्हा.
गाडी थांबली सुरतमध्ये आणि शेटने बघा चिप्स काढलेत बटाट्याचे, बटाट्याचे नाही केळीचे चिप्स आहेत.
केळ्याचे केळ्याचे. हा.
सेठ काय काय आणलंय खायला, थोडं थोडं मोजकं मोजकं मस्त खायला. आम्ही सगळे जण मस्त बसून खातोय. म्हणजे कसं आहे, जेव्हा माणूस फ्री असतो ना तेव्हा अशा गोष्टी बरोबर खाल्ल्या जातात, आणि जेव्हा माणूस टेन्शन मध्ये असतो ना त्यावेळेस काहीच जमत नाही. तर त्यामुळे शेठचं म्हणणं तसंच पडतं, बरोबर ना शेठ?
आता थोडा फ्री आहे म्हणून काय थोडी चव पण चांगली लागते असं आहे.
हा, त्यामुळे आता हा. <laughs>